हे बघा, हे आहेत रवा लाडू. अगदी मऊसूत असे पेढ्यासारखे लागणारे, तोंडात टाकताच विरघळणारे असे हे रवा लाडू बनवलेले आहेत. नाही पाक बनवण्याची झंझट आणि नाही पाक बनवून म्हणजे पाकातले लाडू बनवतो आपण त्यावेळेला ते एकदम असे कडक होतात आणि दाताला असे खाताना करकर लागतात. तर हे तसे नाही आहेत, हे अगदी असे मऊसूत असे पेढ्यासारखे बनवलेले लाडू आहेत मी ते कोणत्या पद्धतीने बनवलेले आहेत चला आपण बघूया. तर त्याच्यासाठी मी हा एकदम म्हणजे खूप बारीक असा 0 पॉईंटचा असतो ना रवा, तो घेतला आहे मी, एकदम बारीक बारीक रवा. आणि या 3 वाटी आपण रवा घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ हा अर्धा किलो रवा आहे. 3 वाटी भरलेला आहे हा अर्धा किलो रवा. आणि त्याच्यासाठी मी त्याच वाटीने मोजून हे मी गाईचं तूप घेतलेलं आहे. 1 वाटी पूर्ण रवा आपल्याला भाजण्यासाठी हे तूप लागणार आहे. आणि मी 1.5 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. जर तुम्ही जाडी साखर घेतली तर ती 1 वाटी चालेल. आणि मी वेलची पावडर घेतली आहे चवीनुसार. तर आता आपण थोडासा तूप थोडं टाकून रवा आपण भाजून घेणार आहोत. म्हणजे निम्मं तूप आपण वापरणार आहोत आणि बाकीचं निम्मं तूप आपण ठेवणार आहोत. हे नंतर आपण बघूया मी कशासाठी वापरले ते तूप. तर आधी आपण हा रवा चांगला खरपूस असा मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. गॅस बिलकुल पण फास्ट ठेवायचा नाही आहे, गॅस एकदम स्लो असंच ठेवायचा आहे. म्हणजे आपला हा रवा आतून मस्तपैकी छान असा भाजून त्याचा सुवास पूर्ण घरभर असा दरवळतो, इतका भाजवायचा आहे आपल्याला. तर आपण हा रवा मस्तपैकी असा गुलाबी रंग येईपर्यंत असा भाजून घेणार आहोत. करपवायचा नाही आहे आणि त्याचा रंग पण बदलायचा नाही आहे, पण रवा मंद गॅसवर भाजल्यामुळे त्याला एक असा त्याचा टेक्स्चर येतो छान असा, म्हणजे पिंक कलरसारखा येतो रव्याला कलर. तर आपण हा रवा भाजून घेणार आहोत छानपैकी. हा बघा, हा आता माझा जवळजवळ 5 मिनटं रवा भाजत आलेला आहे. 5 मिनटं झालेले आहेत. अजून आपण भाजणार आहोत रव्याला चांगला. आता हा आपला रवा म्हणजे 10 मिनटं झाली हा रवा मी भाजते. आता 10 मिनटाने जे आपण उरलेलं तूप आहे, जे ठेवलेलं होतं, ते पण आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे रव्यामध्ये आणि मस्त अजून 10 मिनटं हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जवळजवळ मला हा पूर्ण रवा भाजण्यासाठी 20 ते 25 मिनटं लागलेली आहेत. तर आपण हा रवा छान असा मंद गॅसवर असा गुलाबी त्याचा टेक्स्चर येईपर्यंत असा मस्त खमंग असा वास दरवळतो असा भाजून घ्यायचा आपल्याला रवा. मग आता थोडासा याचा कलर आपल्याला बदललेला दिसतोय. त्याचप्रमाणे आपल्याला रवा सतत भाजत राहायचा आहे. अजिबात रवा भाजत ठेवून दुसरं काम करायचं नाही आहे, आपण रव्याकडेच लक्ष द्यायचं आहे, म्हणजे रवा हा आपला करपू नये त्याच्यासाठी. तर आता हा रवा आपण मस्तपैकी भाजून घेऊया छानपैकी.
हे बघा, आता हा आपला रवा भाजून झालेला आहे. मला 25 ते 26 मिनटं लागली हा रवा भाजण्यासाठी. आता मी हा गॅसवरून उतरवून घेतलेली आहे कढई. कढई ही गरमच आहे. आता या गरम गरम रव्यामध्येच आपल्याला ही वेलची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. आता एक पुढे ट्रिक आहे, मी ह्या वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे रव्याचे लाडू. आहे बघा, ही जी पिठी साखर आहे ती आपण गरम रव्यामध्येच मिक्स करून घेणार आहोत. अजिबात ह्याला पाणी सुटत नाही की काहीच नाही, फक्त गॅसवरून उतरवायची कढई आणि मगच आपल्याला ही पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे छानपैकी. अशी छान अशी आपण मिक्स करून घेऊया मस्तपैकी. आणि रवा आपला गरमच आहे. या गरम रव्यामुळे आपल्या साखर म्हणजे रव्यामध्ये मस्त अशी मुरते ती. आता हे रवा आहे हा अर्ध्या तासासाठी आपण हा असा दडपून ठेवायचा आहे, म्हणजे झाकून ठेवायचा आहे. असा मिक्स करून म्हणजे जी पिठी साखर आहे आणि रवा आहे ह्याचं मिक्सचर एकदम मस्त मिक्स होऊन जातं. हे बघा, हे असे मी दडपून ठेवून देणार आहे अर्ध्या तासासाठी. आता हे आपण अर्ध्या तासानंतर उघडणार आहोत झाकण. तर हे बघा, अर्धा तास झालेला आहे आणि आपली जी पिठी साखर आणि रवा ह्याचं मिक्सचर एकदम मस्त मिक्स झालेलं आहे. पिठी साखर एकदम ह्याच्यामध्ये घोळली गेलेली आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये पल्स मोडवर असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे जे लाडू वळण्यासाठी आपल्याला हेल्प होते. याप्रमाणे बघा, असं पेढ्यासारखं टेक्स्चर येतं, म्हणजे म्हणून हे मिक्सरमध्ये आपण असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, लाडू पण मस्तपैकी असे बांधले जात आहेत. त्याच्यासाठी ही पद्धत आहे, आपण मिक्सरमध्ये हे एकदा फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, असे छान असे लाडू वळले जातात मस्तपैकी आणि एकदम पेढ्यासारखे लागतात हे लाडू. तर आपण ह्या पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेणार आहोत छानपैकी मस्त. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट नाही वापरले, कारण मला फक्त रव्याचे लाडू पाहिजे होते त्याच्यासाठी. हे बघा, हे सगळे लाडू मी आता हळूहळू वळून घेते आहे याप्रमाणे. आता आपण सगळे लाडू हे वळून घेऊया मस्तपैकी. आणि रव्याला मस्त असे मिक्सरमध्ये आपण फिरवल्यामुळे त्याला तूप सुटून रवा लाडू बांधायला खूप मदत होते. त्याच्यासाठी आता आपले हे सगळे लाडू बांधून झालेले आहेत. तर तुम्हाला हे माझे रव्या लाडू कसे वाटले नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि कमेंटही करा. तुम्हाला हे माझी लाडूची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपण आता पुढच्या दिवाळीचा तिसरं फराळ बनवण्यासाठी पुन्हा नंतर भेटूया. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
हे बघा, मस्तपैकी असे पेढ्यांसारखेच झालेत, असे स्मूथ असे. ह्याच्यावर मी हे गार्निशिंग करून घेतलेलं आहे थोडंसं पिस्त्याचे असे पातळ असे काप सजावटीसाठी. तर चला सगळ्यांना बाय.